नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि या बुलेटिनमध्ये सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत ती म्हणजे लसी संदर्भातली. कोव्हिशिल्ड या सीरम इन्स्टिट्यूटच्या लसीच्या पहिल्या बॅचचं वितरण आज सुरू झालंय. देशभरातल्या दहा राज्यांमधल्या तेरा शहरांमध्ये ही लस आज पाठवण्यात येते. पहाटे साडेचार वाजता सीरममधून लसीचे तीन वातानुकूलित कंटेनर विमानतळाकडे रवाना झाले होते. मायनस सहा डिग्री सेल्सिअस म्हणजेच उणे सहा अंश तापमानात ही लस पोहोचवली जाते. पुणे विमानतळाच्या कार्गो विभागात हे कंटेनर दाखल झालेत आणि तिथे लस उतरवण्याचं काम सध्या तातडीनं सुरू झालंय. वातानुकूलित साठवणीची सोय असलेल्या विशेष विमानांमधून ही लस रवाना करण्यात आली आहे. लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात देशातल्या तब्बल तीन कोटी आरोग्य कर्मचारी आणि अन्य जे अत्यावश्यक सेवेतले जे कर्मचारी आहेत त्यांना ही लस दिली जाणार आहे. लसीकरणाच्या या महाकाय कार्यामध्ये केंद्र सरकारची तब्बल वीस मंत्रालयं सहभागी आहेत. यामध्ये पंतप्रधान कार्यालय, गृह, संरक्षण, आरोग्य, रस्ते वाहतूक, कामगार आणि अन्य मंत्रालयांचा देखील समावेश आहे. पुण्याच्या हडपसर भागात सीरम इन्स्टिट्यूटचा मोठा एक कॅम्पस आहे आणि तिथून पहाटे साडेचारच्या सुमारास लसीचे तीन कंटेनर रवाना झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्याचबरोबर कंटेनरमध्ये सर्व ती आवश्यक कागदपत्रही ठेवण्यात आली होती. काही वेळात हे कंटेनर त्यानंतर विमानतळाकडे दाखल झाले. आणि महत्त्वाच्या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. हैदराबादमध्ये भर रस्त्यात दगडानं ठेचून एकाची हत्या करण्यात आली आहे. मोहम्मद खलील असे या हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे आणि ते एम I am या पक्षाचे सदस्य असल्याचं कळतंय. एका हॉटेल व्यावसायिकानं खलील यांच्याकडून पन्नास लाखांचं कर्ज घेतलं होतं. हे पैसे परत मिळवण्यासाठी ते पाठपुरावा देखील करत होते आणि त्याचा राग आल्यामुळे या तिघांनी खलील यांना राजेंद्र नगर भागात बोलवलं होतं आणि तीक्ष्ण हत्यारानं त्यांना भोसकलंय. यावेळी खलील रस्त्यावर कोसळलेत, पण मारेकऱ्यांचा राग इतका अनावर झालेला होता की या तिघांनी खलील यांच्यावर अनेकदा दगडानं वार केले आणि रस्त्यावरून अनेक गाड्या जात होत्या, काही पादचारीही होते, पण खलील यांना वाचवण्याचं धाडस कुणाचंच झालं नाही. अत्यंत भीषण अशी ही घटना आपण बघतोय हैदराबादमधली. महेश तिवारी यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. महेश, ही दृश्य आपण शक्य तेवढी क्रॉप करून दाखवतोय, इतका हा सगळा भीषण प्रकार आपण घडलेला बघतोय. या संदर्भात काही कारवाई झाली का यानंतर? महेश यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण हैदराबादमध्ये एम I एमचे एक सदस्य असलेल्या खलील यांच्यावर जे पैसे दिले होते ते परत मागितल्याचा राग आल्यामुळे राजेंद्र नागा राजेंद्र नगर भागात त्यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर या तिघांनी मिळून त्यांची हत्या केलेली आहे. आधी त्यांना श-, धारदार शस्त्रानं भोसकण्यात आलं होतं आणि त्यानंतर दगडानं त्यांच्यावर वार करण्यात आले आणि भर रस्त्यात अनेक वेळा त्यांना भोसकण्याला भोसकण्यात आले. अत्यंत भीषण आणि दुर्दैवी आणि धक्कादायक असा प्रकार हैदराबादमधली ही दृश्य आपण बघतोय.
आता पोलीस तिथे घटनास्थळी जाऊन या सगळ्याचा पंचनामा करतील आणि या तिघांवर अटकेची कारवाई झाली का याविषयी देखील आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण हैदराबादमधली सुन्न करून टाकणारी ही घटना सध्या आपण बघतोय. हा सगळा परिसर आता सुरक्षेसाठी तिथे पोलीस दाख सुरक्षा आणि तपासासाठी तिथे पोलीस दाखल झालेत.